मागणी आमच्या हक्काची, लढेंगे लढेंगे. UltraTech cement company, UltraTech cement company, Manikgarh Gadchandur management, Gadchandur management, Manikgarh Gadchandur management. The century textile लिमिटेडच्या अल्ट्राटेक युनिट क्रमांक दोन माणिकगड सिमेंट कंपनीने या गडचांदूर शहरा शहराची वाट लावली. गडचांदूर शहरामध्ये पन्नास हजार लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये पन्नास टक्के लोक आजारी पडत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ या ठिकाणी कार्यरत आहे. चंद्रपूर जिल्ह्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळ फक्त या ठिकाणी कंपनीची डिपाडी जप्त करून जर कारवाई केली असं दाखवत असेल तर ती निव्वळ तोंडाला पाणी पुसणारी बाब आहे. ज्या कंपनीमुळे या गावचं जल जंगल जमीन नष्ट होत आहे, आरोग्य लोकांचं धोक्यात आलं आहे, एवढंच नाही तर या ठिकाणी बेरोजगारांची फौज उभी झालेली आहे आणि या बेरोजगाराला हाताला काम नाही, मग काय चोऱ्या करायच्या का? माणिकगड सिमेंट कंपनीनं ज्या आदिवाशांना जमिनी दिल्या, ज्या आदिवाशांच्या जमिनी बिना भूसंपादन, बिना काही कोणत्याही प्रकारचा मोबदला, नोकऱ्या न देता त्यांच्या अठरा शेतकऱ्यांच्या जमिनी उत्खनन केल्या आणि एवढ्या नव्हे तर न्यायालयात न्याय मागण्यासाठी तब्बल गेल्या अकरा वर्षापासून आदिवासी संघर्ष करत आहे. आदिवाशाच्या संघर्षाचं देखील आता मोठी सीमा की कुठपर्यंत टिकणार? अहो, ज्या महसूल विभागाकडे हा विभाग आहे, ज्या भूमी अभिलेख विभागाकडे हा विभाग आहे, ज्या उद्योग विभागाकडे विभाग आहे, त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. ज्यांच्याकडे चौकशीच्या तक्रारी केल्या जातात, कसली चौकशी होते? अकरा वर्षात एक चौकशी महसूल विभागाने केली नाही, खनिकर्म विभागाने केली नाही. वन्य प्राणाचा वन कायदा लोकांना सांगल्या जातं, अतिक्रमण केला तर त्या गरिबाला दंडात्मक कारवाई करून जेलमध्ये पाठवलं जातं. आणि ज्या माणिकगड सिमेंट कंपनीनं सहाशे त्रेचाळीस हेक्टर जमिनीचा तीन टप्प्यामध्ये कब्जा मिळाला, त्यांच्यापेक्षा दोन पट जमिनीवर उत्खनन केलं. या ठिकाणचं उत्खनन केलेलं गौण खनिज चुनखडी सोनार बंगल्याला ते बांगलादेशामध्ये जातो. या ठिकाणावरून माणिकगड सिमेंट कंपनीच्या ॲग्रीमेंटमध्ये कुठेही असं नमूद नाही का यातला क्लिंकर एल एन टीला पाठवा, आवळपूरला पाठवलं जातं, शासनाची रॉयल्टी बुडवल्या जाते. आणि ज्या आदिवासी जो यातला मूळ निवासी आहे, जो इथला रहिवासी आहे, त्या गरिबाच्या हाताला काम नाही, त्याला जमिनीचा मोबदला नाही. आणि जर आपण चौकशीचा फार दाखवून महसूल मंत मंत्र्याकडे आम्ही तक्रार केल्या, माननीय शासनाकडे तक्रारी केल्या, एक अधिकारी चौकशी करत नाही.
शेकडो तक्रारी आहे, पोलिसाकडे तक्रारी केल्या. अरे मंदिरात गेलं, या देशात संविधानचा कायदा चालतो, संविधानानं व्यक्तिमत्व अधिकार आहे, प्रत्येक व्यक्तीला बोलायचा अधिकार आहे. त्या गोंडाला मंदिरात जाऊ देत नाही, त्यांना पाणी पिऊ देत नाही, त्यांच्या ठिकाणी बोरवेल बंद करतात, त्यांच्या ठिकाणी लाईट बंद करतात. आणि हे आपण इथं येऊन आदिवासीच्या जमिनीवर धूळ काढून गडचांदूरचं संपूर्ण आरोग्य धोक्यात आणत असेल तर याला आपण गप्प बसल्यानं चालणार नाही. तर यासाठी ज्या पद्धतीनं बंगाल पश्चिम आपण पाहत असेल, दिल्लीला शासनाला दम सुटलाय, शासनाला घाम सुटलाय, आणि का तर शेतकऱ्यांनी केलं आहे. तसेच जर शेतकरी खरे दुःखामध्ये असेल, खरं या कंपनीचं अन्याय बेरोजगार झाला असेल, आपण युवकांनी लाठी हातात घेतली पाहिजे आणि एवढंच नाही तर त्यांच्या खदानी बंद पाडली पाहिजे. त्याशिवाय हा कंपनी झुकणार नाही, प्रशासन लक्ष देणार नाही. म्हणून आंदोलनाची तयारी करा. एक दोन नाही, अहो सी एस आर फंड त्या पाटागुडाला संडास बांधले, लोकांना बसता येत नाही, ज्या लोकांना घरं दिले छत नाही, अशा लोकांचा सी एस आर फंड आपल्या स्वतःच्या शाळा विकास करायचा, आपल्या स्वतःच्या कंपनीचं काम करायचं आणि इकडं दाखवायचं हमने सी एस आर फंड में इतना काम किया है. अरे एका त्या तरी गरीबाला आरोग्याची सेवा दिली का? एका तरी बेरोजगार युवकाला रोजगारासाठी आपण पाच पन्नास हजाराचा प्रकल्प चालू करून दिला का? नाही. आम्ही फक्त बेलमपूरला एक मंच बनवला, आलं गेलं का बेलमपूरला कार्यक्रम घ्यायचं आणि नऊ गावाले आम्ही सी एस आर फंडाचा विकास केला म्हणून आपली वावागिरी करून प्रशासनापुढे थाप घ्यायची आणि वन पर्यावरणाचं काम उत्कृष्ट वन कंपनी करत आहे. या गडचांदूराला राहायला एक सभागृह नाही बांधलं या कंपनीनं, नळाचं पाणी बरोबर येत नाही. ज्या बाहेरच्या कंपनीकडून उन्हाळ्यामध्ये या गावाला पाणी पाजल्या जातं, पण या जवळ असलेल्या गावची गंगा टोंगऱ्याला सांगा. आणि हे इतके जालिम लोशन आहे का यांना खाजखुजली सुटत नाही, कधी लोकांची अडचण समजत नाही, कधी पिण्याच्या पाण्याचं पवित्र काम करावं अशा प्रकारचा विचार यांच्या डोक्यात येत नाही. अशा बिनविचारी कंपनीला आता युवकांनी संघर्षाच्या मार्गानं, संविधानिक मार्गानं, संविधानिक मार्ग कोणाला म्हणायचा? उपोषणाला तुम्हीच बसा, कोणी येऊन पाहत नाही, कोणी तुमच्या तक्रारीची दखल घेत नाही, तुम्हाला कोणी विचारत नाही. पोलीस म्हणते संविधानिक कायद्याने करा. अहो साहेब, संविधानिक कायद्यानं काय करायचं? पोट्टे उपाशी मरायचे बा, आम्ही चोऱ्या करायचे का? घर कसं चालवायचं? होती ते शेती तुम्ही नष्ट केली, होते ते घरं तुम्ही नष्ट केले. एवढंच नाही तर आरोग्यासाठी एक प्रकारचा एक साधं कॅम्प तुम्ही कधी घेत नाही, कधी एखाद्या आरोग्याचं कॅम्प घेऊन कोणाची चेकअप करत नाही. आणि अशा कंपनीबद्दल जर बोलत असेल, या ठिकाणी संघर्ष समिती झाली होती, संघर्ष समितीचा सस चालला गेला, फक्त घसरण राहिली आणि दोनदा आंदोलन केले याच्यानं होत नाही. गेली अकरा वर्ष झाले आम्ही कुसुंबीच्या आदिवासींचा संघर्ष करतो. न्यायालय ज्या दिवशी न्याय देईल तो न्याय आम्हाला मान्य असेल, परंतु आम्ही एवढं सांगतो का प्रशासन सिमेंटच्या वजनाखाली दबलेलं आहे. प्रशासन, प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, खनिज विकास असेल, महसूल असेल, पोलीस प्रशासन असेल, या कंपनीच्या विरोधात कारवाई करू शकत नाही. कारण यांच्या रेस्ट हाऊसमध्ये अधिकाऱ्यांना राहायला सोय भेटते, अधिकाऱ्यांना सर्व सेवा पुरवल्या जाते, नोकरी केल्या जाते, शासनाचा पगारही मिळते आणि कंपनीचं फुकटचं अन्न मिळते. तर या गोंडाची, आदिवाशांच्या, कोलामांची समस्याची जाण त्यांना काय राहणार? म्हणून आमचं म्हणणं आहे की एकदा शासनाने कुसुंबीचा असो, गडचांदूरचा असो, बेरोजगारांचा असो, प्रकल्पग्रस्ताचा असो, ठाम निर्णय घ्यावा, अन्यथा खदानी बंद करण्यासाठी आता हे युवक मागं पुढं पाहणार नाही. सुशिक्षित बेरोजगारांना काम मिळत नाही, अनेक कामगारांना काढल्या गेलं, वेज बोर्ड लागू होत नाही, ठेकेदारी पद्धतीमध्ये कामे दिल्या जातात, ज्यांनी जमिनी दिल्या त्यांना काम मिळ हाताला काम मिळत नाही. मग या बेरोजगार युवकांनी करायचं काय? या ठिकाणी सी एस आर फंडाचे कोणतेही काम होत नाही. कंपनी सांगतं की आम्ही कुठल्याही आपण बिहारचे लोक आणता, यू पीचे लोक आणता, पश्चिम बंगालचे लोक आणता, त्यांना काम देता, बाहेरच्या लोकांना ठेके देता, जमीन आमची घेता, कामासाठी आम्हाला काम मिळत नाही. जर अशा पद्धतीचं काम चालू असेल तर बेरोजगार आता ऐकणार नाही. आंदोलन चौदा तारखेपासून सुरू आहे. सध्या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये आंदोलनाला वाऱ्यावर सोडण्याचं काम प्रशासन आणि शासन करत आहे. हे काही स्वार्थासाठी या ठिकाणी कांबळे आंदोलनाला बसले नाही, बेरोजगार आंदोलनाला बसले नाही. यांची रास्त मागणी आहे, ती रास्त मागणीला शासनाने विचार करावा. जर एखाद्याचा जीव गेला, आता जरांगे पाटलाची अवस्था आपण पाहतोय, त्या ठिकाणी बरांजमध्ये पाण्यामध्ये आमच्या माय भगिनी साठ दिवसापासून बसलेल्या आहे, लाज वाटायला पाहिजे. जर प्रशासन अशा प्रकारचा संवैधानिक मार्गाने अवलंब करून न्याय मागत असेल आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न येत नसेल तर मग त्याला अळवा न जिरवा हाच पर्याय या बेरोजगारापुढे राहील. आणि यासाठी या आंदोलनाला जनसत्याग्रह संघटनेचा आणि आदिवासी संघर्ष समितीचा जाहीरपणे पाठिंबा राहील. आपण आंदोलन तीव्र करावा, त्याच्यासाठी आम्ही आमच्या पाठ तुमच्या पाठीशी आहोत.